आणि हा बाळू जो आहे त्या व्यवस्थेतून तो बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय. आता त्या नलीला जर सोबत घ्यायचं असेल तर त्या व्यवस्थेला सोबत घेऊन बाहेर पडावं लागेल आणि तेवढी क्षमता त्याच्यामध्ये नाहीये. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की जसं त्याचा बाप त्याला सतत सांगत असतो की कुठेतरी याच्या बाहेर हे जी ढेकळं आहेत, हे सगळं वैराग जे सगळं वातावरण आहे आणि याच्यामध्ये जी सगळी कुस्मरलेली माणसं आहेत, सगळी पाचोळ्यासारखी उडणारी माणसं, असं जे म्हटलेलं आहे की वावटळी आपण बघितल्या असतील खेड्यापाड्यांमध्ये, विशेषतः उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वावटळी येतात आणि काळी कचरा पाचोळा असं उडायला लागतो, तशी ही सगळी माणसं असतात.
व्यवस्थेच्या विरोधात संघर्ष करणारा.
बरेचदा दिसतं आपण आपल्या समोर जे खेळ आहे तिथे स्त्रियांवरती होणारे अत्याचार, दलितांवरती होणारे अत्याचार, आदिवासींवरती होणारे अत्याचार, हे सगळं वास्तव आहे. पण या सगळ्या वास्तवामध्ये हेही वास्तव आहे की ही माणसं सगळी माळावरच्या एखाद्या भुरटलेल्या झुडपासारखी सगळी माणसं आहेत. आणि यातले काही बाळू असे असतात की जे या झुडपांमधनं बाहेर पडून झाड होण्याचा प्रयत्न करतात. प्रश्न असा असतो की त्याला हे वाटत राहतं की बाबा मी कशासाठी शिकलो, तिथे गेलो असतो मग नलीला हाक मारली असती. म्हणजे त्याचं जे द्वंद्व आहे त्याची त्रिशंकू अवस्था आहे. एका बाजूने नली त्याला सतत ओढत असते, नली हा त्याच्या आयुष्यातला अतिशय आकर्षणाचं असं केंद्र आहे. आणि दुसऱ्या बाजूने आई वडील आहेत की जे आई वडील आयुष्यभर शेतामध्ये राबून जनावरासारखं जगतायत. याच्यामधली निवड कुठली करायची? प्रश्न असा असतो की बाळूचं शिक्षण संपलेलं नाहीये आणि ते शिक्षण संपल्याच्या पूर्वीच, म्हणजे शिक्षण संपण्यापूर्वी तर तो चॉईस कुठला करू शकत नव्हता, पण ते शिक्षण संपण्याच्या अगोदरच नलीचं लग्न होऊन गेलेलं आहे. म्हणजे मी जे सांगितलं की हा व्यवस्थेचा संघर्ष आहे. कुठल्याही कलाकृतीकडे बघत असताना आता ती कलाकृती माझ्याकडनं आली, कुठेतरी बाहेर पडली आणि हर्षलनी आणि शंभूने तिचं सोनं केलं. खरं म्हणजे चांगल्या कुठल्याही लेखकाला अशा स्वरूपाचा सन्मान मिळाला पाहिजे. आपण इथे कमी पडतो की आणि बऱ्याचशा रंगकर्मींना माझं एक आव्हान असेल याच्यामध्ये की मराठीमध्ये अशा स्वरूपाच्या ज्या ज्या अतिशय उत्तम कलाकृती आहेत त्या कलाकृती अशा परफॉर्मन्स स्वरूपामध्ये समोर आल्या पाहिजेत. आणि आपण कसं असतं की जे व्यावसायिक रंगकर्मी आहेत त्यांच्याच नादी लागतो, मग कुठेतरी सही रे सही वगैरे असे ढोल ताशे बजवत राहतो आपण. प्रश्न असा असतो की हे जे काही आहे सगळं हे द्वंद्व कुठे नाही आहे. आणि साहित्य म्हणजे काय, शेवटी द्वंद्व आहे, एक संघर्ष आहे, तो निरंतर चालणारा संघर्ष आहे, न संपणारा संघर्ष आहे की जो महाभारतापासून रामायणापासून आपल्याकडे चालू आहे. हा जो संघर्ष आहे, जगण्याचा संघर्ष, हा खऱ्या अर्थाने कुठल्याही कलाकृतीला चिरंतन अशा स्वरूपाचं मूल्य प्राप्त करून देत असतो. आणि ही जी मूल्य व्यवस्था आहे, म्हणजे साहित्य म्हणजे काय फक्त कविता म्हणणे, हशा टाळ्या असं नाही ना.
म्हणजे मी जे म्हटलो की आपण काहीतरी लिहित असताना काही मूल्यांच्या बद्दल बोलत असतो की मला बाबासाहेबांनी स्वातंत्र्य, समता, बंधुता हे मूल्य शिकवलं, शिका संघटित व्हा, संघर्ष करा हे मूल्य शिकवलेलं आहे. मग त्याच्यासाठी मी नेमकं काय केलं पाहिजे? साहित्य हे त्याचं साधन बनलं पाहिजे. आता हर्षलनी ज्या पद्धतीने हे सादर केलेलं आहे ही एक सिस्टीम म्हणून समोर आलेलं आहे, आपल्या एक व्यवस्था म्हणून समोर आलेलं आहे. ती व्यवस्था या निमित्ताने समजून घ्यावी. आणि याच पद्धतीने म्हणजे खरं म्हणजे मी झिम्माडचे फार या निमित्ताने वेगळ्या पद्धतीने उपकार मानेल की वृषालीने मला फोन केला, त्या दिवशी मी शेतामध्ये काम करत होतो. म्हणजे माझा पुन्हा एक वेगळा प्रवास सुरू झालेला आहे तो आता. म्हणजे जो बाळू होता तो अधिकारी झाला आणि नंतर पुन्हा तो शेतीकडे वळलेला आहे. आणि आता अजूनही मला अशा खूप नली दिसतात. अर्थात त्या नलीवरती मला आता प्रेम करता येत नाही, ही एक अडचण आहे. परंतु त्या ज्या नली आहेत, म्हाताऱ्या झालेल्या नली, हातामध्ये काठी टेकवलेल्या नली, आत्महत्या करणाऱ्या नली, ओढ्याच्या काठाने काटक्या वेचणाऱ्या नली, अशा खूप नली मला दिसतात. त्या ह्या सगळ्या देशामध्ये खेड्यापाड्यांमध्ये सगळ्या नल्या भरलेल्या आहेत. आणि हे जे बाळू असतात ते कुठेतरी मग तुरळक तुरळक तुमच्या माझ्यासारखे असतात की जे झिम्माड महोत्सव करतात. धन्यवाद.